अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माझी राजकीय सुरुवात याच माणगावातून झाली. आयुष्यातील चढ उतार झेलत इथपर्यंत पोहोचलो आहे. ज्या माणगावने आवाडे घराण्याला भरभरून प्रेम दिलं, तेच माणगावकर आमच्या जिल्हा परिषदच्या दोन्ही उमेदवार सुहास राजमाने व मिनलताई मगदूम यांना भरभरून मतदान द्यावं, असे आवाहन आमदार राहुल आवाडे यांनी केले. ते माणगाव येथे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते. प्रचार शुभारंभ प्रसंगी आमदार राहुल आवाडे यावेळी बोलताना म्हणाले की ऐतिहासिक माणगावात महायुतीने दंड थोपटले, पाठीशी ठाम उभं राहणार याची खात्री असून या गावासंगे आमचे वेगळे नाते आहे. अतिशय संघर्षातून आम्ही निवडणूक लढवल्या आहेत. माणगाव पंचक्रोशीतील लोकांचं आपल्याकडे साकडे होते की मगदूम घराण्यातच उमेदवारी देण्यात यावी. विविध विकास कामे आवाडे कुटुंबाकडून माणगावला दिली. मतदारसंघाच्या रचनेमुळे पूर्वी संघर्ष करावा लागला. याच माणगावने शिवसेनेच्या खासदार मानेंना माणगावातून भरघोस मताधिक्य दिले आहे. या उमेदवारांना आमदार अशोक माने, विनयराव कोरे यांचं मोठं सहकार्य आहे. टीका करणाऱ्यांकडे लक्ष न देता विकासाचा अजेंडा घेऊन आपण जिंकायचं आहे. सुहास राजमाने चांगलं व्यक्तिमत्व आहे. मिनल वहिनी यांनाही सामाजिक राजकीय वारसा आहे. विरोधकांकडे विकासाचा मुद्दा नसल्याने टीका करण्याचा त्यांचा उद्योग आहे. आमदार अशोकराव माने म्हणाले, महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना मतदान म्हणजे विकासाला मतदान असून जास्तीत जास्त संख्येने मतदान करून निवडून द्यावे. सरपंच राजू मगदूम म्हणाले, माणगाव गावच्या विकासासाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे यांनी भरभरून विकास निधी दिला आहे. त्यांच्या आग्रहास्तव उमेदवारी घेतली आहे. नवनवीन कल्याणकारी योजना माणगावमध्ये राबवल्या. गेल्या 10 वर्षात विकास गावच्या विकासासाठी नेते मंडळींनी व ग्रामस्थांनी भरभरून पाठिंबा व आशीर्वाद दिला आहे. मला दगड मारला तरी पायाच पडणार. ज्येष्ठांचा आदर करणे माझं कर्तव्य आहे. चांगल्या कामाची पोचपावती मिळाली आहे. या भागाचा ना भूतो न भविष्यती असा विकास करायचा आहे. आपलं मत नरेंद्र मोदींना, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंना जाणार आहे. त्यांचे हात बळकट करूया. यावर्षी सुरू झालेली देवदर्शन सहल प्रत्येक वर्षी बंधू भगिनींसाठी सुरू राहील. ग्रामदैवत बिरोबाच्या शपथेने सांगतो, आपण पारदर्शी कारभार केला आहे. माणगाव ग्रामपंचायतच्या वतीने विद्यार्थिनींसाठी 2 कोटी निधीतून ई बस सेवा चालू करणार आहे. ग्रामदैवत बिरोबा मंदिरात निश्चय करा, कमळला मतदान करा. यावेळी मुळशिंगीचे सरपंच गजानन जाधव, साजनीचे सरपंच शिवाजी पाटील, तिळवणीचे सरपंच राजेश पाटील, मुडशिंगीचे शिंदे सरकार, अतिग्रेचे सारंग पाटील, माणगाववाडीचे माजी सरपंच बबन खोत, सुरेश खोत, माजी सरपंच अनिल पाटील, सुकुमार पाटील, IY Mulla sir, Nitin Kamble, Umesh Jog, उपसरपंच विद्या जोग, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी सरपंच बाळासाहेब गुरव, मायाप्पा जोग, अभिजित घोरपडे, नंदकुमार शिंगे, अख्तर हुसेन भालदार, रानोजी जोग, स्वाभिमानीचे नेते कैलासवासी जनगोंडा पाटील यांचा संपूर्ण गट, स्वाभिमानीचे शेकडो कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सक्रिय उतरलेले दिसले.
घरी येत असताना काका आहेत, काकी आहेत, इथे दोन जबाबदार माणसं या ठिकाणी बसले.
मी काय माझं स्वतःचं पान सुपारी घेऊन तुझ्या घरी आलो नाही. इथल्या माणगावातल्या तमाम जनतेची मागणी माझ्याकडे साकडं होतं. इथं आदिग्रे असू दे, माले असू दे, या गावातल्या लोकांचं साकडं होतं, माणगाव वाडीतल्या लोकांचं साकडं होतं, किंवा पलीकडच्या रुई जिल्हा पंचायत समितीतल्या लोकांचंही त्या ठिकाणी माझा पानच्याकडे साकडं होतं की पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आपल्याला निवडून आणायची असेल तर मगदूम कुटुंबातला मीनल वहिनींना नाहीतर वंदना ताईंना त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी, अशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी होती. आणि म्हणून मी लोकांचा प्रस्ताव तुझ्या घरात घेऊन आलो ना, मी मला आवाडे कुटुंबाचा घेऊन आलो ना बीजेपीचा घेऊन आलो. इथल्या जनतेचा मगदूम कुटुंबावरती, राजू मगदूम वरती त्या ठिकाणी त्यांची श्रद्धा आहे, त्यांचा पाठिंबा असल्यामुळं तुमची हाक मी त्याच्यापर्यंत पोहोचवायचं त्या ठिकाणी मी एक माध्यम होतो. आणि मी आग्रहानं सांगितलं ही लोकांची मागणी आहे, लोकांचा आग्रह आहे. ज्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये माणगाव आणि माणगावच्या परिसरामध्ये जुना पट्टणकोडोली जिल्हा परिषदेच्या मध्ये ज्या पद्धतीनं विकास कामं होत गेली, मग होणारा साजनी माणगाव रस्ता असू दे तो कॉन्क्रीटचा होतोय, फाट्यावरनं येणारा माणगावचा रस्ता तो कॉन्क्रीटचा होतोय, येणारा रुई माणगाव रस्ता तो कॉन्क्रीटचा होतोय, इथं बसणारा आपण जिथं बसलोय ते बिरदेव मंदिर त्याचा 5 कोटीचा निधी असू दे, विविध विकास कामं जिथं जिथं आवाडे कुटुंबाचं सहकार्य होऊ शकतं तिथं सगळीकडं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि माणगावला विकास गंगा द्यायचा प्रयत्न केला. आणि त्याच्यावरती सतत तुम्ही सगळी ग्रामपंचायत सदस्य, मग साजनी असू दे, केळोणी असू दे, आमची रुई असू दे, या माणगाववाडी असू दे, या सगळ्या लोकांनी ज्यावेळी जिल्हा परिषदच्या 2017च्या निवडणुका लागल्या, विक्रमी मतांना मगदूमताई त्या ठिकाणी निवडून आल्या, एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं.
Kolhapur जिल्ह्यामध्ये सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आलेली आहे. आज माणगाव येथे रुई जिल्हा परिषद मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार सुहास राजवाडे आणि माणगाव पंचायत समितीच्या उमेदवार मिनल मगदूम यांच्या प्रचाराचा शुभारंभ होत आहे. त्या प्रचार शुभारंभासाठी हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने उपस्थित आहेत. तुम्ही नेमकी या
आपल्या माणगाव पंचायत समितीचे आमच्या ताई मिनलताई या उभ्या राहिलेल्या आहेत. आमचे या गावचे सुपुत्र आणि सरपंच राजू मगदूम साहेबांनी त्यांच्या विचारानं, त्यांच्या अथक प्रयत्न या भागाचा विकास त्यांनी केलेला आहे. प्रचंड निधी आणून गावातल्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये त्यांनी रस्ते केले, वेगवेगळ्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी काम केले. एक अतिशय विचारवंत, बुद्धिवान आणि अतिशय बुद्धिमान अशी व्यक्ती साहेब आहेत, त्यांच्या सौभाग्यवती मिनलताई या पंचायत समितीला उभे आहेत आणि त्यांचं या कुटुंबाचं या गावाशी, या तालुक्याशी, या भागाशी अतिशय जबरदस्त नातं आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये त्याला प्रचंड मतांनी विजय करावा असं मला वाटतं.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.